शहर वाहतूक जालना उपप्रादेशिक परिवहन विभाग आरटीओ जालना यांची संयुक्त कारवाई. एकूण 48 रिक्षाविरुद्ध 3,15,750 रुपयाची ई चलनद्वारे दंडात्मक कारवाई. आज दिनांक 18 रोजी जालना शहरात विविध ठिकाणी आरटीओ शहर वाहतूक शाखा, जिल्हा वाहतूक कदीम जालना, सदर बाजार जालना यांच्या वतीने अधिकारी व अंमलदार यांनी शहरामध्ये विना परमिट प्रवासी नेणाऱ्या रिक्षांवर, विना नंबर व इतर जिल्हा पासिंग या रिक्षावर मोटार वाहन कायद्यान्वये कारवाई करण्याकरिता विशेष मोहीम राबवली असता एकूण 48 रिक्षाची तपासणी केली. त्यांच्यावर ई चलनद्वारे चलन केले असून एकूण दंड 3,15,750 एवढा आकारण्यात आला आहे. तसेच यापुढेही सदरची कारवाई विशेष मोहीम राबवून कारवाई करण्यात येणार आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, जालना आरटीओ कार्यालयाचे चंदमोहन चिंतल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शहर वाहतूक शाखा PV Ingale व आरटीओ विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखा, पोलीस ठाणे कदीम जालना, सदर बाजार जिल्हा वाहतूक शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी विशेष मोहीममध्ये भाग घेऊन रिक्षावरती कारवाई केली आहे.
शहरामध्ये आज माननीय पोलीस अधीक्षक बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक नोपानी सर यांच्या निर्देशानुसार एक आपण ड्राईव्ह घेतलेला होता. या ड्राईव्हमध्ये शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे साहेब, त्यांचे सहकारी PSI Shelke, कदीम जालनाचे API Maske आणि कदीम जालनाची टीम, शहर वाहतूक शाखेची टीम आणि सदर बाजारची टीम, या टीमने आपण आज शहरामध्ये मोहीम राबवली. त्यामध्ये शहरामध्ये ज्या रिक्षा फिरत आहेत त्यामध्ये बऱ्याचशा स्क्रॅप झालेल्या रिक्षा होत्या, त्यानंतर परमिट संपलेल्या रिक्षा होत्या, ज्यांना शहरामध्ये वाहन चालवण्याचा परवाना नाही अशाही रिक्षा ऑपरेट करत होत्या. तर या सगळ्या आयडेंटिफाय करण्याकरता आमची ही ॲज अ टीम आपण स्थापन केलेली होती आणि त्याबरोबर RTOची पण मदत घेतलेली होती. आज सकाळपासून आपण शहरामध्ये ही मोहीम राबवली. यामध्ये आम्हाला जवळपास 47 रिक्षा नियमभंग करताना आढळून आल्या. त्या आम्ही पहिल्यांदा लावलेल्या आहेत, तिथं पोलीस स्टेशनच्या ट्रॅफिक ऑफिसच्या आवारामध्ये लावलेल्या आहेत. आणि यामध्ये ज्या रिक्षांवर काही त्यांनी जुजबी नियमभंग केलेला आहे त्यांच्यावर कारवाई करून दंड आकारून त्यांना सोडण्यात आलेला आहे. परंतु ज्या अगदी रस्त्यावर चालवण्याच्या लायकीच्याच नाहीत, स्क्रॅप आहेत, ज्यांना परवाना नाहीये, अशा स्क्रॅप करता आम्ही इथे ठेवलेल्या आहेत. त्यांचं स्क्रॅप यथावकाश केलं जाणार आहे. या संपूर्ण कारवाई दरम्यान आपण साधारणपणे 47 रिक्षांवर कारवाई केलेली आहे आणि या कारवाई दरम्यान 3.5 लाखांचा दंड या वाहनांवर आकारण्यात आलेला आहे. अशा प्रकारची ही एक खूप चांगली कारवाई आज शहर वाहतूक शाखेने केलेली आहे.